नमस्कार, मी अ, अमोल गोंजारी, विभाग नियंत्रक, अ, सोलापूर विभाग. आज अ, आपल्या बार्शी आगारात अ, नवीन अशोक लेलंड कंपनीच्या बी एस सिक्सच्या बी एस सिक्स मानकाच्या दहा बसेस आज अ, मिळालेल्या आहेत आणि सदर बसेसचा लोकार्पण सोहळा अ, आपले बार्शीचे आमदार माननीय दिलीपजी सोपल साहेब आणि अ, राजेंद्र राऊतजी या दोघांच्याही अ, उपस्थितीत अ, आज सकाळी करण्यात आला. आम्हाला खूप आनंद होतो आहे की बार्शीची अ, बसेसची कंडिशन खूप अ, खराब झालेली आहे आणि खूप अ, जुन्या पण बसेस झालेल्या आहेत. तर आता ह्या दहा नवीन बसेस आल्यामुळे बार्शीच्या वाहन ताफ्यामध्ये निश्चितच चांगली भर पडेल आणि बार्शी तालुक्यातील अ, सर्वच अ, राप प्रवाशांना चांगली आणि दर्जेदार सुविधा देण्यासाठी अ, या बसेसचा खूप चांगला उपयोग होईल. आमचं नियोजन या ज्या नवीन दहा बसेस आलेल्या आहेत त्या पुणे किंवा मुंबई रूटवरती चालवायच्या आणि त्याचप्रमाणे त्यातील दोन किंवा तीन बसेस ह्या अ, जो बार्शी सोलापूर रूट आहे आपला, आ, त्या रूट थोडासा डिस्टर्ब होतो आहे काही वेळेस, तर त्या त्यासाठी आम्ही बार्शी सोलापूर रूटसाठी पण त्यातील काही बसेस ठेवून अ, बार्शी सोलापूर दैनंदिन अ, जाणाऱ्या प्रवाशांना चांगल्या बसेस आम्ही द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. आपल्या सर्वांनाही सांगायला आनंद होईल, आपल्या बार्शीचे दोन्ही पण अ, आमदार राजेंद्रजी राऊत आणि अ, आपले अ, दिलीपजी सोपल साहेब यांनी पण आपल्या बस स्थानकासाठी खूप प्रयत्न केलेत आहेत दोघांनी. आणि अ, आम्ही अ, आमच्या मध्यवर्ती कार्यालयाला आणि शासन दरबारीसुद्धा अ, नवीन अद्ययावत बस स्थानक आणि नवीन आगार यासाठी प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत. त्यातील काही अ, रक्कम मंजूर पण झालेली आहे आणि आम्ही आगारसुद्धा नव्याने बांधण्याचा प्रस्ताव परत दिलेला आहे. जर का ते दोन्ही पण मंजूर झाले तर थोड्याच दिवसामध्ये आपल्याला बार्शी अ, बार्शीसाठी नवीन बस स्थानक आणि नवीन आगार आपण अ, निश्चित इथं चांगलं बांधू असा मला विश्वास वाटतो.